नमस्कार, Gauri's Recipe Kolhapur या यूट्यूब चॅनेलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज आपण या व्हिडिओमध्ये एकदम पारंपरिक पद्धतीने चुलीवरचा म्हशीच्या कोवळ्या दुधापासून खरवस बनवणार आहे. चला तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं मी म्हशीचं कोवळं दूध घेतलं आहे दोन लिटरमध्ये, दोन्ही टायमिंगचं दूध आहे हे, आणि हे आपल्याला साधं एक लिटर दूध घेतलं आहे. आता हे छान आता एका पातेल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता तीन लिटर दुधासाठी इथे दीड किलो आपण इथे गूळ वापरला आहे. तर इथं छान खिसून घेतला आहे, म्हणजे एकदम बारीक, म्हणजे छान असं दुधामध्ये विरघळतो पटकन. आता हे गूळ आपण दुधामध्ये घालून घेऊया. आता पळीने ह्याला एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. गूळ जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत एकसारखं आपण ढवळून घेऊया. तर इथं गूळ इथं छान असा विरघळत आहे. त्यामध्येच आपण याला इथे आता छान खरवस होण्यासाठी इथे दोन चमचे सुंठ पावडर, एक चमचा मिरी पूड आणि एक चमचा आपल्याला वेलची पूड घालायचा आहे. म्हणजे खरवस खूप छान आणि सुंदर होतो. हे छान आता मिक्स करून घेऊया. मिरे घालण्याचे कारण म्हणजे खरवस ना थोडं पचायला जड असतो, त्यासाठी आपण इथं मिरं वापरतो. मिऱ्यामुळे पण छान अशी चव पण येते, त्यासाठी इथं मिरं वापरलं जातं. तर इथं गूळ पण छान विरघळला आहे. तर हे दूध आपण आता एका दुसऱ्या एका पातेल्यामध्ये गाळून घ्यायचं आहे, म्हणजे गुळामध्ये थोडासा कचरा असतो तो निघून जातो. तर आता आपण चुलीवरती एक मोठं पातेलं घेतलं, त्यामध्ये अडीच लिटर इतकं पाणी घातलं आहे. आता ते पातेलं त्या पाण्यामध्ये घालूया आणि झाकण लावून आपण आता पाऊण तास इतका आपण हा खरवस शिजवून घ्यायचा आहे. तर इथं पाऊण तास झाला आहे, पूर्ण खरवस थंड करून घेतला आहे आणि मगच इथं कट करून घेतला आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय, तर इथं मी थोडासाच कट करून तुम्हाला इथे दाखवते आहे. तर हा खरवस फ्रीजमध्ये एक चार ते पाच दिवस छान असा टिकतो. तर इथं मी एक पीस तुम्हाला इथे दाखवते, एकदम मऊ आणि एकदम छान असा आपला खरवस बनवून तयार आहे खाण्यासाठी. तर पूर्ण थंड झाल्यानंतर हा खरवस खूप चविष्ट लागतो. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.